नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. प्रलंबवध. वसुदेव पुत्र त्या तालवनाला सोडून कल्याणकारी गोधनाला चारीत भांडीर वृक्षाकडे आले. शुभ लक्षणांनी युक्त असलेल्या त्यांच्या खांद्यावर शिदोऱ्या बांधल्या होत्या, छातीवर वनमाला होत्या. त्यामुळे ते दोघेजण लहान शिंगे असलेल्या तरुण खोडाप्रमाणे दिसत होते. कधीही पराजित न होणारे, वनात अनुचरासह जाणारे, गोवर्धनाच्या अवतीभोवती हिंडणारे ते दोघे गोपाळांबरोबर लोकप्रसिद्ध खेळ खेळू लागले. याप्रमाणे त्या क्रीडा करणाऱ्या त्या दोघांना मिळविण्याची इच्छा करणारा असुरश्रेष्ठ प्रलंब तिथे आला. गोपाळांचा वेश धारण करून वन्यपुष्प विभूषित होऊन तो दानव त्यांच्यामध्ये निशंकपणे शिरला. गोपाळ रूप धारण करणारा तो आपलाच बांधव आहे असे समजून ते गोपाळ कृष्ण शत्रू असलेल्या त्याच्या बरोबर खेळू लागले. त्या प्रलंबाने कृष्ण व बलराम यांच्यावर भयंकर दृष्टी टाकली. पण अद्भुत पराक्रमी कृष्ण अत्यंत असह्य आहे असे जाणून त्या दानवोत्तम प्रलंबाने बलरामाच्या वधाचा प्रयत्न सुरू केला. कृष्णाने सुरू केलेला तो खेळ कुरघोडी नावाचा होता. तो खेळ सर्वजण दोघे दोघे एकाच वेळी उड्या मारीत खेळू लागले. कृष्ण गोपपुत्रांबरोबर उड्या मारू लागला आणि संकर्षण प्रलंबाबरोबर पळू लागला. इतर गोपाळ दुसऱ्या गोपाळांच्या बरोबरीने पळू लागले. कृष्णाने श्रीदामाला जिंकले, बलरामाने प्रलंबाला जिंकले. कृष्ण पक्षीय गोपाळांनी इतर पक्षांच्या गोपाळांना जिंकले. ते एकमेकांना पाठीवर वाहून नेत होते आणि आनंदाने पळत होते. भांडीर वृक्षापर्यंत पळत जाऊन खेळाच्या मर्यादेपर्यंत ते परत आले. तो दानव बलरामाला खांद्यावर घेऊन चंद्राने युक्त असलेल्या मेघाप्रमाणे वेगाने परत निघाला. परंतु त्या बुद्धिमान बलरामाचा भार त्याला सहन होईना, म्हणून इंद्राने आकांत केलेल्या मेघाप्रमाणे त्याने आपले शरीर फुगविले. त्या दानवश्रेष्ठ प्रलंबाने भांडीर खडाप्रमाणे उंच विस्तारलेले आणि जळालेल्या काळ्या काजळाप्रमाणे आपले शरीर प्रगट केले.
त्याचे तोंड मोठे होते, त्याची मान मोठी होती, तो स्वतःही मोठा होता. त्याला यमाची उपमा सार्थ होती. तो स्वतःच्या पावलांनी जमिनीला नमवत होता. त्याची वस्त्रे व इतर अलंकार लोंबत होते. असा तो वीर प्रलंबासूर ओथंबलेल्या मेघाप्रमाणे निघाला होता. प्रलयकाळी सर्व समुद्र वाढले असता त्यातील सर्व प्राण्यांचे प्रा प्राणयम हरण करतो. त्याचप्रमाणे त्या असुराने वेगाने बलरामाचे हरण केले. प्रलंब ज्याला खांद्यावरून नेत आहे असा तो संकर्षण म्हणजे बलराम आकाशात कालमेघाने वाहून नेलेल्या चंद्राप्रमाणे दिसू लागला. तेव्हा स्वतःच्या जीवनाबद्दल शंका निर्माण झालेला दैत्याच्या खांद्यावर बसलेला श्रीमान संकर्षण कृष्णाला असे म्हणाला, हे कृष्णा, पर्वताप्रमाणे भयानक शरीर असलेला हा दैत्य फार मोठी मानवी माया दाखवून मला पळवून नेत आहे. तर या दुष्टबुद्धी असलेल्या गर्वाने दुप दुप्पट तेजस्वी झालेल्या या प्रलंबासुराचे शासन मी कसे करावे? तेव्हा बलरामाचे पूर्वव्रत व सामर्थ्य जाणणारा कृष्ण थोडे हसत म्हणाला, अहो काय हा तू तू मानुष भाव पाळत आहेस? अरे, गुह्याहून अतिगुह्य असलेल्या विश्वमय देवाला प्राप्त झाला आहेस. विश्वप्रलयाच्या वेळी नारायण स्वरूप असलेल्या स्वतःला तू आठव. आकाश हे तुझे मस्तक आहे, जल ही तुझी मूर्ती आहे, क्षमा ही तुझी भूमी आहे, अग्नी हे मुख, लोकांचे आयुध हा तुझा वायू आहे आणि तुझा उच्छवास व मन हे स्रष्टा आहे. तू चार समुद्रांचे उत्पत्तीस्थान, चार युगांचा स्वामी आणि लोकांच्या चतुर्होत्रांचे फल भोगणार आहेस. जसा मी लोकांचा स्वामी आहे तसा तूही आहेस. मी शाश्वत कृष्ण आहे तर तू पुरातन शेष आहेस. आपल्या दोघांच्या देहानेच हे जग दोन प्रकारांनी धारण केले आहे. जो मी तो जो मी तो तू आणि जो तू तोच मी सनातन आहे. आपण दोघे एकच शरीरी असून महाबलवान आहोत. असे असताना तू का बरे स्वस्थ आहेस? त्या दानवाचा प्राण घे. हे देवा, वज्रासारख्या मुठीने त्या देवशत्रूच्या मस्तकावर प्रहार कर.
याप्रमाणे कृष्णाने पूर्वव्रताचे स्मरण करून दिले असता त्रैलोक्यात संचार करणाऱ्या सामर्थ्याने रोहिणी पुत्र बलराम भारून गेला. त्यानंतर त्या महाबाहू संकर्षणाने दुष्ट आचार असलेल्या प्रलंबाला ओळखले आणि वज्रासमान असलेल्या मुठीने त्याच्या मस्तकावर प्रहार केला. तेव्हा त्याचा कपाल मोक्ष होऊन त्याचे मस्तक त्याच्या शरीरात शिरले. बलरामाने पुन्हा गुडघ्यांनी घायाळ केल्यामुळे गतप्राण झालेला तो दानवश्रेष्ठ जमिनीवर पडला. वास्तविक प्रलंब असा दैत्य होता ज्याला देवता सुद्धा मारू शकले नव्हते. आपल्याला प्रचंड सामर्थ्याने प्रलंबासुराचा नाश केल्याने देवतांनी बलरामास बलदेव हे नाव देऊन सन्मानित केले. गोपा बालगोपाळ बलरामाची लीला बघतच राहिले. खरे रहस्य त्यांना कळलेच नाही. प्रलंबाचे विशाल शरीर बघून त्यांना आश्चर्य वाटले, पण कृष्ण बलराम त्यांना काहीही न सांगता परतले. अशा प्रकारे लीला करत वर्षा ऋतूतील दोन महिन्यांचा काळ लोटला. सगळे वृंदावनवासी इंद्रपूजेची तयारी करू लागले. मग कृष्णाने त्यांना विचारले, तुम्ही ही कशाची तयारी करत आहात? हे इंद्रपूजन म्हणजे काय? तेव्हा गोपाळ म्हणाले, इंद्र सर्व देवांचा आणि मेघांचा राजा आहे. इंद्रदेव प्रसन्न राहावा म्हणून आम्ही त्याची पूजा करतो. वेळेवर पाऊस पडून उत्तम पीक यावे अशी आम्ही प्रार्थना करतो. इंद्राच्या कृपेवरच आमचं जीवन अवलंबून आहे. इंद्राच्या पूजेचे आमचे जीवन सुखमय होते. इंद्र आमचा राजा आहे. यावर कृष्ण म्हणाला, आपलं जीवन तर गोधनावर अवलंबून आहे. हे पर्वत, ही वने, ह्या गायी आपल्या देवता आहेत. पर्वत आपल्या सीमा आहेत. हे पर्वत विविध पक्ष्यांना आश्रय देऊन आपल्या पिकांना नष्ट होण्यापासून वाचवतात. गायी नसतील तर आपण उपाशी मरून जाऊ. ही वने आपल्या गायींना भोजन देतात. गिरिराज गोवर्धन आपला रक्षक आहे. हा आपल्याला गोवर्धनाची पूजा केली पाहिजे. यावेळी आपण इंद्रपूजा न करता गिरियज्ञ केला पाहिजे. कृष्णाने आपले मत अशा प्रकारे सांगितले की सर्व गोपाळांनी कृष्णाच्या योजनेला त्वरित मान्यता दिली. सरते शेवटी इंद्रपूजेच्या दिवशी गिरियज्ञ करायचे ठरवले.
कृष्णाने गिरी गिरीपूजनासाठी काही सूचना दिल्या. दुधापासून तयार झालेले विविध पदार्थ मोठ्या कळशांमध्ये भरले. दुधाचे सरोवर आणि तुपाच्या विहिरी बनल्या. बैलांचे हुंकार, बछड्यांचे आवाज आणि गायींच्या हंबरण्याचे स्वर वातावरणात गुंजू लागले. संपूर्ण गोप समाज सम सजून धजून यज्ञाला आला. पूजास्थळाजवळच अग्निस्थळ, मरू मरुस्थळ बनवून सुगंधी द्रव्य, धूपसामग्री, पुष्पमाळा एकत्रित रचून ठेवल्या होत्या. एका शुभ मुहूर्तावर गिरियज्ञ सुरू झाला. श्रेष्ठ ब्राह्मणांनी स्वस्ती वाचन केले. पर्वतराज गोवर्धनाला नैवेद्य दाखवला गेला. शरदकालीन फुलांचे हार घातलेल्या गायींनी व बैलांनी गोवर्धनाला प्रदक्षिणा घातली. ती यज्ञभूमी संतुष्ट झालेल्या गोपाळांनी भरून गेली. त्या यज्ञात भक्ष्य भोज्य पदार्थांच्या हजारो राशी तयार झाल्या. यज्ञाच्या शेवटी कृष्ण स्वतःच्या मायेने पर्वत होऊन ते अन्न, दही, दूध, मांस खाऊ लागला. अद्भुत स्नानाच्या वेळी कृष्णाने दिव्य रूपाने मी संतुष्ट झालो आहे असे म्हणून हास्य केले. तेव्हा ते गोपाळ पर्वता एवढा आकार असलेला दिव्य हार व अंगाला उटी लावलेला कृष्ण पर्वताच्या शिखरावर बसला आहे असे पाहून त्यास नमस्कार करते झाले. तेव्हा पर्वतापासून उत्पन्न झालेल्या वाणीने तो त्यांना म्हणाला, जर तुम्हाला गायीविषयी दया असेल तर आजपासून तुम्ही माझी म्हणजे गोवर्धनाची पूजा करावी. मी तुमचा मुख्य देव आहे. मी तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करेन. अशा प्रकारे गोवर्धनाने सुद्धा गोपसमाजाला आशीर्वाद आणि आश्वासन दिले. त्यानंतर लगेचच गिरिराजावर एका मोठ्या जत्रेचे आयोजन करण्यात आले. जत्रेची शोभा तर अवर्णनीय होती अवर्णनीय होती. मग गोपाळांनी आपल्या गायी बैलांना नाना प्रकारे सजवले होते. स्वतः रंगीत वस्त्रे धारण केली होती. गोपगोपी विविध खेळ खेळण्यात दंग झाले होते. गिरिराज गोवर्धनाला आपल्या जीवनात इतका मोठा सन्मान कधीच मिळाला नव्हता. मग गोवर्धन गाईवरून गेला. कुठे गायी बैलांच्या शर्यतीत लागल्या होत्या तर कुठे गोपाळ नाचण्या गाण्यात दंग झाले होते. गिरिराजाला चढलेला नैवेद्य सर्वांनी मिळून भरपूर खाल्ला. हे दृश्य इतके मनोरम होते की स्वर्गातील देवता सुद्धा हा उत्सव बघून मुग्ध झाल्या. गिरिराज गोवर्धन या सन्मानामुळे आनंदित होता आणि श्रीकृष्णाचा कृतज्ञ झाला. जय श्रीकृष्ण.